पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलनं एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखक सचिन देशपांडे यांची दोघे ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या आर चॅनलवरच्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सचिन देशपांडे या मुंबईच्या, म्हणजे मुलुंडला राहतात ते, त्या लेखकाची गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. सचिन शरदचंद्र देशपांडे हे मुलुंड मुंबई येथे राहतात. त्यांनी विविध बँकांमध्ये नोकरी केली आहे. कोविड काळानंतर एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळं ऑफिसला जाण्या येण्याचा वाचलेला वेळ ते सत्कारणी लावतात. हा वेळ ते शक्य होईल तेवढा लेखन आणि वाचन यासाठी कारणी लावतात. चित्रपट आणि संगीत हे त्यांच्या विशेष आवडीचे विषय विषय आहेत. या दोन्ही कलांचा रसास्वाद घेणं आणि त्याबद्दलचं लेखन करणं हा त्यांचा आवडता छंद आहे. त्यांना प्रवास करायला खूप आवडतं, तसंच प्रवास वर्णनं वाचायलाही आवडतात. त्यांनी एकांकिकांचं लेखनही केलेलं आहे आणि त्यातील काही एकांकिकांना राज्यस्तरीय स्पर्धेत पारितोषिकही मिळाली आहेत. आज त्यांच्या दोघे या कथेचं अभिवाचन मी आपल्या पुढे सादर करतेय. कोविड काळात घडलेली ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. कथेचं नाव दोघे, लेखक सचिन देशपांडे. सकाळचे आठ वाजले असावेत. जयवंत आजींच्या घरची बेल वाजली आणि रोलिंग चेअरवर बसून हलकेसे झोके घेत चहा पिता पिता तलत ऐकणाऱ्या आजींची तंद्री भंगली. या लॉकडाऊनच्या काळात असं कोणी कुणाकडे येणं म्हणजे जरा आश्चर्यच होतं. जरा नाखुशीनेच उठत आजींनी सेफ्टी डोअर मधून पाहिलं तर काय, चौथ्या मजल्यावरचे जोग आजोबा दारात उभे होते. अनपेक्षित कोणीतरी असं दारात उभं राहिल्यावर जो एखाद्याचा बेसिक गोंधळ उडतो ना, तो उडलाच आजींचा. म्हणजे गाऊनचं वरचं बटन लावले की नाही, केसांचा चाप बांधलाय की नाही, कपाळावर टिकली आहे की नाही वगैरे गोष्टी आजीने मग अर्ध्याहून कमी मिनिटात चेक करून दरवाजा उघडला.
अरेच्या जोग, तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी, काही प्रॉब्लेम तर नाही ना? हे तीन प्रश्न सेफ्टी डोअरच्या दोन कड्यांनी लॅच काढता काढता आजींनी विचारले. सेफ्टी डोअर संपूर्ण उघडल्यावर जोग आजोबा त्यांना पूर्ण दिसले आणि त्या बावचळल्याच. अंगात बंडी घातलेले जोग आजोबा फक्त पंचा गुंडाळून दारात उभे होते. आजींच्या चेहऱ्यावरचं ते अवघडलेलं प्रश्नचिन्ह ओळखत जोग आजोबा म्हणाले, जयवंतबाई जरा घोळच झाला. आहो आंघोळीहून बाहेर आलो, बंडी चढवली आणि बेल वाजली तेवढ्यात. केर गोळा करणारा आला होता, त्याला केराची बादली दिली आणि जरा जिन्यावरून झाडू मार असं सांगायला बाहेर आलो. तोच वाऱ्याने दरवाजा धडामुंकन लागला. आणि एक चावी आमच्या शेजारी कांबळींकडे असते ना, तर ते तिथं लॉकडाऊन मुळे तिथं मालवणात अडकलेले. आणि एक चावी लेकीकडे असते पण ती गोरेगावात राहायला. बरं तिला कळवायचं म्हणलं तर फोन नेमका आत राहिलाय आणि तिचा नंबर डोक्यात नाही. कुठं जावं ते कळेना बघा. बाकीच्या घरातून तरणी लोक राहतात, मुलं बाळं असलेली. त्यांनी दरवाजा उघडला असता नसता, म्हणून मग आलो इथंच. आपण समवयस्कर आणि समदुःखीही. जयवंत आजींनी कपाळावर हात मारत जरासं चुकचुकत आत घेतलं जोग आजोबांना. तुमचा चहा तरी झालाय का जोग? आजींनी विचारलं. नाही हो, उदबत्ती दाखवल्याशिवाय चहा घेत नाही ना मी माझ्या घरी. या पॉज नंतर आलेल्या माझ्या घरीचा अर्थ दुसऱ्यांच्या घरी काय अशी काही अट नाही असा होतो हे कळलं आजींना. त्या हसूनच म्हणाल्या, बर बर तुम्ही बसा जोग, मी चहा टाकते. असं म्हणतच आजी आत गेल्या. जोग आजोबांनी दोन तीन वेळा बसायचा प्रयत्न केला पण त्यांचाच पंचा काही त्यांना तसं करू देईना. मग उभ्यानच ते ऐकू लागले तलत. फुंकर मारत आपण पीस उडवत बसतो ना हवेत, तसं तलत गाण्याचं कडवं उडवत होता हळुवार. दिल में रख लेना इसे हाथों से छूटे न कहीं, गीत नाजुक है मेरा शीशे से भी टूटे न कहीं. जोग आजोबांनी मस्त मान उडवली आणि उजवा हात उंचावत तलतला कंपनी दिली. गुनगुनाऊंगा वही गीत मैं तेरे लिए, असं म्हणता म्हणता ते वळायला आणि जयवंताजी चहाचा कप पुढ्यात घेऊन यायला एकच गाठ पडली. सलज्ज हसल्या आजी आणि जोग आजोबांना नूतनच दिसली त्यांच्यात.
घसा खाकरत कल्पनेचं उधळलेलं वारू आवरत आजोबांनी कप घेतला आजीच्या हातातून. आहो हे काय, तुम्ही बसला नाहीत? आजींनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तरादेखल आजोबांचा हात पंचावर गेला. आजींना कळून चुकला प्रॉब्लेम. गालातल्या गालात हसतच त्या म्हणाल्या, थांबा, आमच्या ह्यांचा लेंगा देते एखादा तुम्हाला. आजोबा म्हणाले, आहो नको, एवढा चहा संपवून जातोच मी. आजींनी विचारलं, कुठं जाणार? बाहेर सगळं बंद आहे आणि तुम्ही तर मास्क पण लावलेलं नाहीये, नुसत्या पंचावर आहात, बघा बुवा जास्त शेकायचं उगीच. आणि त्या खळखळून हसल्या. आणि प्रसंग डोळ्यासमोर येऊन चहाचा घोट घशातच अडकलेले आजोबा कसे नुसे हसले. आजी आत गेल्या लेंगा आणायला. आजोबांनी कप ठेवला टिपॉयवर आणि ते पुन्हा तलतच्या सुरात हरवले. एव्हाना तलतने तस्वीर बनवायला घेतली होती. लेंगा आजोबांच्या हातात देत आजी कप ठेवायला आत गेल्या. दोन चार मिनिटं जरा आतच वेळ काढून त्या बाहेर आल्या. आता आजोबा छानपैकी लेंग्यात सोफ्यावर बसले होते. तलतला दाद देत आजी जाऊन रोलिंग चेअरवर बसल्या. तलतच्या आवाजाने पुन्हा हलकेसे झोके द्यायला सुरुवात केली होती त्यांनी चेअरला. मस्त तासभर उलटला समग्र तलत ऐकण्यात आणि जे ऐकलं त्यावर भरभरून बोलण्यात. आजी आजोबांना म्हणाल्या, आता मी मस्त कांदे पोहे करते आपल्याला. आजोबांच्या नको अहो नको ला न जुमानता त्या उठल्याच. आजोबा म्हणाले, तुम्ही लोक सोडे घालून जसे करता पोहे तसे जर केले तर मला चालतील बर का. जयवंत आजीने डोळे विस्फारून बघितलं जोग आजोबांच्याकडं. जोग, तुम्ही हे असलं काही खाता? आजोबा कल्पनेनीच तोंडात जमू बघणारी लाळ वेळीच गिळत म्हणाले, I just love sea food. सहा महिने बोटीवर असायचो. आहो मेलो नसतो का समुद्राशी दुश्मनी घेऊन. जयवंत आजींच्या अंगात अचानकच उत्साह संचारल्यासारखं झालं. बऱ्याच महिन्यांनी सोडे येणार होते आज बाटलीतून बाहेर. आत्ता करते पोहे सोडे घालून आणि मग जेवायला मस्त भुजणं करते कोळंबीचं आणि कांदे करंदी, मसाला खिचडी बरोबर धमाल येईल खायला. आजींनी नाश्त्याच्या जोडीनंच जेवणाचा खास पाठारे प्रभू मेन्यूही फिक्स करून टाकला. आणि असा बेत आणि आजींचा आग्रह, कसं बरं आजींचं मन मोडणार होते जोग आजोबा. पोहे बाकी फरमासच झालेले. जोग आजोबा आता थोडे रिलॅक्स झाले. तुम्हाला रमी खेळता येते? जोग आजोबांनी जयवंत आजींना विचारलं आणि त्यांना जाणवलं आपण जरा आगाऊपणाच केला. आजींनी एकदम पुढे येत आजोबांकडे टाळीसाठी हात मागितला आणि जोरात टाळी मारत त्या म्हणाल्या, आहो हे आणि मी दिवसभर खेळायचो रमी, आठवड्यातून दोनदा तरी, पैसे लावून बर का, आणि जो जिंकेल ना तो रविवारी हॉटेलिंगचा खर्च करायचा.
पण दोन वर्षापूर्वी हे गेले आणि पत्ते बंद झाले माझे. असा अर्ध्यावर डाव मोडल्यावर एकट्याने डाव लावण्यासाठीही कधी मी नाही धरले पत्ते हातात. ह्यांचा एक रमी ग्रुपही होता. प्रत्येक शनिवारी एकाकडे जमून रात्रभर खेळायचे हे लोक. तीन महिन्यातून एक शनिवार आमच्याकडेही यायचा. मग मीही बसायचे या सगळ्यांसोबत. असं म्हणत आजीने आणि एक टाळी मागितली आजोबांच्याकडं. तासभर मस्त डाव रंगला मग रमीचा. आजीच प्लस मध्ये होत्या. चला आता स्वयंपाकाला लागते म्हणत आजीने आवरते घेतले पत्ते. चला मी तुम्हाला चिराचिरीत मदत करतो, फक्त बघाच की किती फाईन चॉप करतो मी कांदा ते. अहो ही ठणठणीत होती ना तेव्हा मी कायम मदत करत असे तिला. आणि शेवटी शेवटी जेव्हा दोन एक वर्ष अंथरुणावर होती नाही, मी तर एक हाती सगळा स्वयंपाक करत असे. अगदी सागर संगीत. अहो अंगारिकेला उकडीचे मोदकही करत करायचो मी. पण तीन वर्षापूर्वी ही गेली तेव्हापासून मोस्टली डाळ भातच खातो मी. एकट्यासाठी काही करावंसच वाटत नाही हो. आज तुमच्या पोह्यांनी खरंच चव आली बघा जिभेला. आजी उठत म्हणाल्या, ट्रेलरच झालाय बघून, पिक्चर तर पुढे आहे. आजींनी केलेल्या रुचकर स्वयंपाकावर आडवा हात मारत जेवले जोग आजोबा. आज बऱ्याच दिवसांनी जयवंत आजींनीही अगदी बऱ्याच दिवसांनी बनवलं होतं इतकं स्पेशल काही, आपल्या व्यतिरिक्त कोणीतरी खाणारं आलंय घरी म्हणून. आपापले जोडीदार गेल्यावर एक एकट्याने दिवस ढकलणं चालू होतं दोघांचंही. जोग आजोबांची गोरेगावची मुलगी दोन एक महिन्यातनं जरी येत असे एकदा, तर जयवंत आजींची दोन्ही मुलं दोघेही फॉरेनला असल्यामुळं दोन एक वर्षातनं एकदा भेटायची. एका जागी साचलेल्या ह्या एकटेपणाच्या तळ्याचा आता तर भरती ओहोटी न येणारा समुद्र झाला होता या लॉकडाऊनमुळं. ह्याच तीन खोल्यातून मुलांना वाढवताना कमी पडलेली ही जागा आता अवाढव्य वाटत खायला येत असे. सत्तरी ओलांडलेले हे दोन जीव जीवावर आल्यासारखे जिवंत होते इतकंच. पण आजचा दिवस खरंच छान गेलेला. दोघांच्याही सुटलेल्या सवयींच्या शस्त्रांना आज बऱ्याच दिवसांनी धार काढली गेली होती. बडीशेप खाताना अचानक लागलेल्या ठसक्यामुळं जोग आजोबांनी घाईतच रुमाल काढला बंडीच्या खिशातून आणि एकदम चाव्यांचा गुच्छ पडला की जमिनीवर. हत्तीच्या मारी, सॉरी हं, म्हणजे पाहिलंच ना माझा वेंधळेपणा, खिल्ल्या बंडीच्या खिशात आणि मी आपला बेघर समजत स्वतःला बाहेर वेळ काढतोय. हा आता आठवलं, या जुडग्यात कपाटाचीही किल्ली आहे. मी पलंगावरचं पडलेलं चेकबुक कपाटात ठेवलं ड्रॉवर मध्ये आणि कपाट बंद करत किल्ली बंडीच्या खिशात ठेवली आणि मीच विसरलो. छा, पण माझ्यामुळं तुम्हाला उगीचच त्रास झाला बघा.
जोग आजोबांना तिथंच तोडून जयवंत आजी बोलल्या, इतकं एक्सप्लेनेशन द्यायची काहीही गरज नाहीये. खरं सांगू, अहो तुम्ही सकाळी चहा पित होतात ना तेव्हाच मला आवाज आला होता चाव्यांचा तुमच्या खिशातून, पण मी तुम्हाला ते सांगितलं नाही, काही जाणवू दिलं नाही. अहो असा अभावानच मिळणारा दुकटेपणा सोडायचा नव्हता मला. आतल्यात गुदमरायला होतं हो या छाताडावर बसलेल्या एकटेपणाने, आणि आज मला तो छातीवरून उतरवायचा होता. आता दोघांच्याही डोळ्यातून पाणी येत होतं. जोग आजोबांनी हात जोडले जयवंताजींना आणि दार उघडून ते म्हणाले, येतो. आजींनी क्षणाचाही विलंब न करता त्यांना विचारलं, कधी? दोघेही खळखळून हसले, एकमेकांना टाळ्या देत.